हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आमचं चालू आहे नाश्ता आणि काल आमच्याकडे अश्विनचे फ्रेंड्स आलेत. ह्यांना तुम्ही बघितलं असेल, आम्ही ज्या मुंबईच्या सोसायटीमध्ये आधी राहायचो तिथेच हे राहायचे आणि अश्विनचे जुने मित्र आहेत, त्याची पूर्ण फॅमिली आलेत. खूप दिवसाची प्लॅनिंग चालू होती, पण फायनली इयर एंडला सगळेजणं भेटलो आणि काल आल्यानंतर म्हणूनच खूप साऱ्या गप्पा झाला आणि म्हणून व्हिडिओ शूट करता आला नाही आणि एडिटही करता आले नाही. तर आत्ता सकाळी सकाळी नाश्ता चालू आहे आणि आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर. ॲक्च्युली जो त्यांचा लहान मुलगा आहे रुद्र, तो दगडूशेठ गणपतीला म्हणजे दर्शनाला गेलाच नाही आहे, तर त्याचं दर्शन म्हणजे दर्शनाला घेऊन जायचं होतं. आणि अश्विन आज आमच्यासोबत येणार नाही आहे, कारण त्यांची आज सर्टिफिकेशनची एक्झाम आहे आणि एक्झामही दुपारी असल्यामुळे त्यांच्यासाठी थांबताही येणार नाही, कारण संध्याकाळची गर्दी होऊन जाते आणि आता सध्या इयर एंड चालू आहे, मग त्यामुळे सगळीकडेच गर्दीच गर्दी आहे. म्हणून लवकर सकाळी जाऊन संध्याकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि हळूहळू मी सगळ्यांची ओळख करून देईन.
कहाँ जा रहे?
दगड़ू सेठ।
कहाँ जा रहे बेटा?
बोलो बच्चे इससे
डब्ल्यू से एक टेबल।
वहाँ पे क्या होता है? नहीं पता.
वो लॉर्ड है ना वो.
बोलो गणेश जी का मंदिर है,
गणेश जी का मंदिर है.
वो हमें ब्लेसिंग्स देंगे एग्जाम में पास होने के लिए,
हमको ब्लेसिंग ब्लेसिंग देंगे और एग्जाम भी देंगे.
सोना ऐसे नहीं करते. इसको उतार दो तो गाड़ी से बाहर.
एग्जाम में पास होने के लिए ब्लेसिंग्स देंगे, है ना?
भैया ये गाड़ी रोक के इस बच्चे को उतार दो, एक बच्चे.
हाँ, अंकल का ही फोटो खींचे.
ठीक है.
हाँ.
उसको पास लेके आने वाले हैं.
<laughs> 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 <laughs>
हैं. <laughs> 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 <laughs>
<laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs>
<laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs>
<laughs> <laughs> <laughs>
<laughs> <laughs> <laughs>
<laughs> <laughs> <laughs>
<laughs> <laughs> <laughs>
<laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs>
<laughs> <laughs> <laughs> <laughs>
<laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs>
<laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> <laughs> तर असाच मला गॉगल आवडला, छान वाटत होता, मी घेतलाही आणि राणीही तिच्यासाठी गॉगल बघत होती. त्यानंतर मग अशीच छोटी मोठी शॉपिंग आता करूया आणि काय शॉपिंग घेतली, काय शॉपिंग केली मी तुम्हाला घरी जाऊनच दाखवेल. इथे आल्यानंतर काय घेऊ आणि काय नको असं होतं, पण इथे जेंट्स आलेत की लवकर चला लवकर चला हे होणारच. आणि लहान मुलं असली की त्यातून जास्त, कारण त्यांना काही इंटरेस्ट येत नाही आणि आपल्या लेडीजला खूप साऱ्या गोष्टी बघून आपण घ्यायच्या असतात. तर बऱ्यापैकी मी तसेही मी कपडे इथून जास्त घेत नाही. माझं स्पेशल ज्वेलरीमध्ये खूप मन असतं आणि मी तीच बघते मॅक्सिमम. तसंच मी आजही केलं. मला नथ घ्यायची होती, पण माझ्याकडे जी नथ आहे ती अगदी छोटीशी आहे आणि या ज्या नथा आहेत त्या मला खूप मोठ्या मोठ्या वाटत होत्या, पण घेईल कधीतरी. त्यानंतर मग मंगळसूत्र, नेकलेस, चोकर असं खूप सारं बघितलं.
यामध्ये ही माळा चेंज नाही होणार का? माळा चेंज
काय म्हणलं?
ही चेंज नाही आहे का? बारीक पाहिजे अशी अशी.
हे हाईट कमी पाहिजे का?
हे जे आहे ना, अशी बारीक पाहिजे. तशी नाही मिळेल का यात? पेंडंट हे
हे पोतला हे असे पॅनल पाहिजे का?
हां, असं पाहिजे असं.
चॉईस करा कुठला पाहिजे बा. ह्यातलं पॅनल कुठलं पाहिजे सांगा फक्त, मग हे पोतला मी एक्सचेंज करून देऊ.
या मंगळसूत्राचं पेंडंट मला खूप आवडलं. त्याची जी पोत आहे किंवा काळ्या मण्यांची, काळ्या मण्यांची पोतच म्हणते मी तर, तर ती मला वेगळी पाहिजे होती, पण म्हटलं ठीक आहे जाऊ दे, जास्त काही महाग नव्हती. पेंडंट खूप सुंदर होतं म्हणून ही मंगळसूत्र मी घेतलं. घरी गेल्यानंतर दाखवेल अजून काय ज्वेलरी घेतली आहे. इतके सारे ऑप्शन्स असतात, इतकी व्हेरायटी असते, काय घेऊ आणि काय नको असं होतं. म्हणजे स्वस्तापासून अगदी महागड्या ज्वेलरीपर्यंतही इथे मिळतात आणि जास्त महाग ज्वेलरी मी घेत नाही, अशीच दोनशे चारशे पाचशेपर्यंत घेते, त्यावरची ज्वेलरी मी घेत नाही. पण ठीक आहे, बघू आता किती ज्वेलरी घेतली हे तुम्हाला घरी जाऊन दिसेल.
यार सिल्वर ज्वेलरी तो अपनी फेवरेट है यार.
सगळे आपली आपली शॉपिंग करतायत आणि त्यामुळे सगळेजण वेगवेगळे झाले. हे दोघं जण आणि मी आहे. माझी जास्त शॉपिंग नाही, फक्त दोन, एक मंगळसूत्र आणि एक नेकलेस घेतलाय. अजून घ्यायचं आहे पुढे, पण तेच सगळ्यांची वाट बघत बघण्यामध्ये बा वाट बघत बसलोय की कधी येतील, कारण एक जण जरी बऱ्याच अंतरावर राहिला आणि मिस झालं तर मग सगळा गोंधळ होईल, शोधण्यामध्येच वेळ जाईल. त्यापेक्षा थोड्या थोड्या डिस्टन्सनी मिळून पुढे पुढे जायचंय. तर आता वाट बघत बसलोय. हे दोघं जण थकले आहेत.
यावेळी तुळशीबागेत मनासारखी अशी शॉपिंग करता आली नाही. परत एकदा बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बाहेरचा रस्ता पकडला, कारण रियांश आणि रुद्र दोघांनाही भुका लागलेल्या. मग लहान मुलं असले की असंच होतं, त्यांचा काही ना काही त्यांना पाहिजे असतं किंवा मग भूक लागली असते. म्हणून मग परत दगडूशेठचं जिथं बाप्पाचं जिथे जिथे दर्शन घेतलं तिकडेच परत आलो, कारण तुळशीबागेच्या तिकडे जास्त असे काही रेस्टॉरंट नव्हते आणि अगदी साधी आम्हाला खायचं होतं. तर सगळ्यांनी असं साधंसुधं खाल्लं. इतकी गर्दी आहे ना, संकष्टी आणि शनिवार असल्यामुळे सगळेजण बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. आणि इकडे आलं की बाप्पाचं दर्शन, तुळशीबाग आणि शनिवारवाडा तिन्ही गोष्टी एकाच ह्याच्यात होऊन जातात. तर आत्ता आम्ही आलो आहेत शनिवारवाड्यात. खाली हात आलो होतो आणि खूप साऱ्या शॉपिंगच्या बाग भरला. मी तरी घेतली नाही, पण राणी आता मुंबईहून इथे आले म्हणून तिने बऱ्यापैकी अशी शॉपिंग केली. इकडे आलो, त्यानंतर शनिवार वाड्यात म्हटलं तरी बरंच असं चालायला लागतं आणि लहान मुलं तेवढी चालत नाही. रियांश एक वेळ चालतो, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण रुद्राला तेवढी सवय नव्हती आणि राणीलाही तेवढी सवय नव्हती. त्यामुळे आणि तिथे स्टेअर्स अशा आहेत, म्हणजे जुन्या काळी जशा राहायच्या तशा खूप हेवी चढणं होतं, उतरणं होतं. त्यामुळे मग इथूनही दुरूनच बघितलं, कारण बाहेरूनच इतकी गर्दी दिसत होती, तिकीटसाठी इतकी सारी लाईन होती. मग आतमध्ये जाऊन थोडक्यात पाच दहा मिनटात परत येण्यापेक्षा म्हटलं ठीक आहे जाऊ दे, बाहेरूनच बघूयात. आणि तसंही लहान मुलांना सध्या काही कळत नाही. शनिवार वाड्यात आम्ही याआधीही जाऊन आलो, रियांशने बऱ्यापैकी कव्हर केला होता आणि तिथे ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी स्पेशली विचारल्या होत्या, तर त्याला बऱ्यापैकी माहिती तेव्हा दिली होती. तर हे सगळं करून आम्ही फायनली निघालोय घराकडे.
कैसा फिर मजा आया? इन दोनों को तो मजा ही आता है. ये क्या गिरा है?
ये दोनों जब थके होते ना तब इनका फोटो लेना था.
अरे खाने के टाइम में क्या करते, भूख भूख भूख.
दगडूशेठ गणपतीचंही दुरूनच दर्शन घेतलं आणि शनिवार वाड्याचंही दुरूनच दर्शन घेतलं, कारण गर्दी इतकी आहे आणि इथपर्यंत येऊन तर आम्ही थकलोय. तर आता बॅक टू होम. सगळे थकलेत,
भयंकर थकले.
भयंकर थकलेत.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long.
चलो दिखाओ रे अपने अपनी शॉपिंग. ये देखो, सबसे महंगा रियांश ने एप्पल की वॉच ली.
चलो आ जाओ. हाँ दिखाओ रियांश जरा.
ये देखो एप्पल
आईफोन
किधर है वॉच?
वॉच, रियांश की एप्पल वॉच.
रुद्र अपना वॉलेट दिखाओ, सबसे महंगा ये है.
G twenty.
Phone जल्दी दिखाओ बेटा, वीडियो
Rudra दिखाओ,
टीवी पे टिक तो नहीं रहा ना?
टीवी में मत टिक इधर,
इधर बैठ जाओ, इधर बैठ जाओ.
ए टीवी मत ठीक इधर आ, टीवी हिल रही है।
वो ऑयल लग जाएगा यार.
प्यारी लगी मुझे बैग, प्यारी लगी छोटी सी, मस्त.
हाँ हाँ बैग अच्छी लगी.
तो ये नीता ने बुला के दिलवाया क्या इसको वहाँ पे?
ये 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 किसका है?
जब तूने बुलाया था वापस उसको हम लोग बैठे थे,
ये हम दोनों का एक नीता और एक मेरा,
हाँ हाँ हाँ, नहीं नहीं उसके लिए नहीं बुलाया था मैंने, कोई दूसरी चीज़ के लिए बुलाया था.
इसके लिए बुलाया था क्या?
जो नहीं थी.
और दिखाओ, कपड़े लिए बहुत सारे,
क्या लिया दिखा,
बहुत सारे लोअर लिए कपड़े लिए.
ज्वेलरी ली.
खोल के दिखा ना पूरे।
टी शर्ट भी अच्छी है।
काम कर ले। अरे चुप रहे यार, इतना बोलता ना यार,
हाँ
क्या हो गया
नहीं देता है।
रुको, इसको
खोल के खोल
खोलो और चीज खोलो, अनपैक करो तो.
लेने की तो इच्छा थी, मतलब क्या करूँगा इसको ले जाके।
रियांश?
अच्छा लगा कलर ना।
अरे तेरे साइज की है?
ये अच्छी है ना?
हाँ, ये देखो,
हाँ वेरी नाइस।
Look the
मेरे को नहीं
एक आता है,
lowers,
लगता
हम्म,
दूसरा
एल साइज ना
these
आता है,
लिखा है ना,
are good quality.
तीसरा आता है, हो गया।
उससे कुछ नहीं होता है। मेरे को नहीं लग रहा तेरे तेरे को बहुत टाइट आएगी ये।
हाँ ये अच्छा है. ये मुझे ना थोड़ा सा बड़ा साइज हो रहा था,
नहीं लग जाएगी।
हाँ नहीं मुझे तो बराबर है.
अबे ये देख,
यही पहन के दिखाता हूँ तो
पहन के दिखा।
सुनील देखो ऐसा
ये ये देखो, ये सुनील के साइज की लग रही है।
कोई नहीं
पता नहीं. एक मिनट एक मिनट,
है, है
होगी, मैं दुबला ही हूँ रे, इतना दिखने में मोटा नहीं हूँ मैं।
इधर
अबे बात दुबले की नहीं है, ये एल जो साइज है ना, ये मीडियम साइज का है।
एक्स्ट्रा लार्ज
क्या पता वो एल दिखाता पर एल है कि नहीं है।
पहन के देखना है.
हाँ एल नहीं है, वही मैं बोल रहा हूँ, ये मीडियम दिखा रहा है जो मेरी
हाँ
कलर अच्छा है पर वो,
मेरी टी शर्ट जैसा।
हाँ
हाँ वो आपके साइज का दिख रहा है मुझे.
एक बार देखता हूँ
हाँ वही मैं बोल रहा हूँ।
पहन के देखना.
और दिखा क्या है।
हाँ ये भी यही है, ब्लैक कलर का है.
हाँ ये रियांश का है, अभी ठंडी के हिसाब से वो आ जाता है उसको.
रियान को आया दुबला रियान को
हाँ ये कुर्ती खोलूं?
वहाँ पे कैसा है यार, बच्चे नहीं चाहिए, बहुत बहुत
तेरा भी है.
बच्चे फ्रस्ट्रेट कर
दिमाग खाते हैं बच्चे, बहुत दिमाग खाते हैं।
ये छब्बीस जनवरी के लिए
ये एक्सेल मेरा है,
बच्चों का खर्चा पाँच सौ रुपये का अलग है, छोटे मोटे सामान पकड़ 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 का।
डबल एक्सेल है ना?
ये एक्सेल है तुम्हारा.
हाँ हाँ
चलो छब्बीस जनवरी बन रहा है।
अबे ये
छब्बीस जनवरी.
छब्बीस जनवरी.
ऐसा लोकल चीज़ों में जाओ ना तो साइज पे कभी भरोसा मत करना, मतलब जो इस पे लिखे हुए साइज पे
हाँ हाँ ये नीता ने एक्सेल लिया है
हाँ वो
हाँ मुझे एम लगता है तो एक्सेल लिया मैंने,
क्यों?
क्योंकि यही था,
ऐसे ही होता है यार,
क्योंकि वो साइज एक साइज बड़ा ही देते हैं
मैंने डबल एक्सेल लिया है.
क्योंकि वो साइज गलत रहते हैं उस पे, नॉन ब्रांडेड पे।
वो.
अच्छा
तो अभी जैसे तूने एल बोला ना, तो <laughs> मतलब तेरा गया ये एल नहीं है, मीडियम होगा ये,
तो
देखता हूँ
मेरे लिए मीडियम।
ट्राई करके देखना.
ट्राई करके देखना तुम.
देखता हूँ।
अभी अभी समझ पड़ जाएगी।
शूज बताओ, शूज
शूज बताओ सुनिए.
मैंने बताया ना एक दो थे, एक और था।
शूज बताओ, शूज शूज करके बताओ.
लाओ और लाओ वो बैग्स दो, फिर
चूज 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 करूँगा मैं, चूज
और ये है मेरी।
हाँ वो हैंडबैग्स, हैंडबैग्स बताओ, हैंडबैग्स.
खोलते हैं एक एक. हाँ मेरे
चड्डी बनूंगा, चूज करता हूँ चूज।
तो ये
हँडबॅग्स.
ये देखो, ये बैग मैंने सुनील के लिए लिया है.
थाने मार्केट से अच्छा है ना?
हाँ बेटर है,
अच्छा
हम कहीं भी बाहर जाते हैं ना
मेरे को मुंबई के सारे मार्केट से बेटर है।
ये देख, सुनील के लिए
सुनील सामान
ये नया नया है,
बैग लिया.
पकड़ के घूमेंगे, इमरजेंसी सामान.
ये जाना ट्रिप पे तो
मेरा एक बैग
पर्स कितने का लिया ये?
बस देखा
हर कोई चीज टू हंड्रेड की नहीं नहीं
कितने का? सौ रुपये।
टू हंड्रेड.
सौ का कौन देगा.
क्या पता सौ में देता
ये देखो इधर वो पिंपले सौदागर में भी पर्स है ना, अच्छे से मिल जाते हैं उधर पर्स.
बस थे रे उसका मैं सस्ते के तीन गाँव में
ये मैंने हेयर एसेसरी लिया है.
हाँ ये बताना तो.
दो सौ दो सौ में बुरा नहीं है भाई ये।
हम्म बढ़िया है.
तो कुछ बढ़िया है, किसी को गिफ्ट देना अपने शहर में जाकर दे दो, हमको लगा हजार रुपये का है।
शादी थी ना तो
हाँ,
उसकी पार्किंग है ऊपर,
हाँ बस पार्किंग में छोड़ देना अपना कहाँ लगता है।
मैंने इसलिए ले लिया कि ना घूम जाते बार बार, काम आते हैं कहीं भी
हाँ
वो ऐसी वाली पार्किंग है उधर
लगाने को.
चल देखो, लेकिन काफ़ी शॉपिंग हो गई ना.
मल्टी।
बहुत बहुत कंजेस्टेड है यार, बहुत कंजेस्टेड है।
और है अभी तो बहुत है.
अरे तुम तो
<laughs> वही वो दिख ही रही
अभी तुम्हारा पैकिंग
मैं
है देखो.
नहीं हुआ है.
इसको सोच रहा था कि कैसे जाएंगे अंदर, वो समझा बाद में।
उधर है क्या और?
घरी आल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि जी शॉपिंग केली होती ती सगळी काढली. तरी आज माझी काहीच शॉपिंग झाली नाही. मला थोडासा निवांत वेळ पाहिजे असतो आणि त्यानंतर मग मी शॉपिंग करते. पण त्या दोघांनी बऱ्यापैकी शॉपिंग केली आज, कारण ते लांबून आले होते आणि जसं मी बोलले की काय घेऊ आणि काय नको असं होतं, तरी बऱ्याच अशा गोष्टी राहून गेल्या. कारण लहान मुलं असली की त्यांच्या सोयीप्रमाणे किंवा त्यांच्या मनाप्रमाणे कधी कधी करावं लागतं. पण ठीक आहे, जाता येतं कधी. तशी आता संक्रांत येणार आहे तर एकदा परत जायचा प्लॅन होऊ शकतो. तर हे होतं आजच्या व्हिडिओमध्ये, बरीचशी शॉपिंग केली आणि बाप्पाचं दर्शन घेतलं. तर कसा वाटला ब्लॉग मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला मी आजच्या इथेच थांबवते. आता चाललो आहे आम्ही सगळेजण वॉक करायला. तर चला मग उद्या भेटूया एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night and take care.